पुण्य सलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावरती समाधीस्थ विश्ववंद्य माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या समाधी सोहळ्यानिमित्ताने जमलेले तमाम उपस्थित वारकरी मंडळी, वीरशाप्पा महाराज बोरगावकर यांच्या फडावरती गेले आपण आज तीन दिवस झाले, आज चौथा दिवस माऊली समाधी सोहळ्यानिमित्ताने सर्व वारकरी मंडळी उपस्थित झालो. वीरशाप्पा महाराज हे एक संत होऊन गेले मायबाप, आणि त्या संतांची सेवा घडावी म्हणून आपण या ठिकाणी त्यांच्याच नावाखाली त्यांनी हा फड तयार केला आणि त्यांच्यानंतर आमचे गोविंदराव पाटील चेअरमन ते चालवतात आणि त्यांनी आम्हाला याच्यामध्ये सहभागी केलेलं आहे बरं का. गेले सहा सात वर्ष झाले, आज आम्हाला वय झाले मायबाप त्यांचं. म्हणले महाराज निम्मं काम तुम्हालाच करावं लागणार आहे. त्या अनुषंगाने आम्हीही ज्ञानोबारायाची सेवा, वीरशाप्पा महाराजाची सेवा म्हणून हे फडाला आम्ही सेवा देतो मायबाप. गेले दोन तीन वर्ष झालं वैभव दादा सुद्धा या फडाला सेवा देत आहेत. आमचे गोड शिंतवादक दोन तीन वर्ष झाले आमचे सतीश दाजीबा परांडे गोड पॅड वाजवण्यासाठी उपस्थित आहेत. उगले दादा या वर्षी आपल्याला सेवा लावलेली आहे आणि दरवर्षी दादा इथून पुढे लावणार आहे. आणि बोरगावच्या जवळच असणारी साऊंड सिस्टम ज्यांची आहे ते साऊंड सिस्टम बी चालवतात, पत्रवळ्या उचलितात, पाणी वाढतात, पंक्तीला लोकांना बसवितात, पालं ठोकू लागतात, सगळं काम ते करतात बरं का योगेश दाजी. याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या कलाकारासाठी, योगेश दाजीसाठी, गोविंदराव पाटलासाठी जोरदार टाळ्या. मायबाप, ही सेवा, ही संधी आणि हा वाटा, हा सहभाग सहसा कोणाला भेटत नाही. त्याच्यासाठी जीवनामध्ये काहीतरी पुण्यच करावं लागते. आणि श्रीमद भागवत कथा श्रवण करायला कोणालाच जमत नाही मायबाप, त्यासाठी सुद्धा भाग्य लागते. भाग्योदयो न बहुजन्म समर्जितेन सत्संगम च लभते पुरुषो यदा वै अज्ञान हित कृत मोहमदांधकार नाशम विदाई तदोदयते विवेकः. अज्ञान अंधकार घालवणारी ही श्रीमद भागवत कथा आहे. तापलेल्या तापीनं जीवांना परमानंदाची प्राप्ती करून देणारी अवीट गोड मधुर असणारी श्रीमद भागवत कथा आहे. अखिलेय दिव्यानंत गुणगान असणारे निखिलेय भक्तवांच्या कल्पतरू नंदनंदन श्याम सुंदर यशोदा किशोर भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्रीकृष्ण परमात्मा या श्रीमद भागवताची कथा ज्या साधू पुरुषाने आपल्या प्रपंचाचा त्याग केला आणि प्रभुचरित्र रूपी प्रपंचाचा विचार केला, तोच विचार तुम्हा मला करायचा आहे. आपण काल सृष्टीचा विस्तार बघितला. राजा परीक्षिताला आता चौथा दिवस त्या ठिकाणी जवळ आला म्हणे, चौथ्या दिवसामध्ये पदार्पण केले. शुकाचार्य महाराज कथा सांगत आहेत, मैत्रेयजी विदुरजीला सांगत आहेत, सूतजी अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादिक ऋषींना ही कथा सांगत आहेत. नाही कथा कोण कोणाला सांगते आणि कोण कोणाला सांगते हे जर लक्षात आलं ना तर कथा पूर्ण कळते. माय.